काय कारवाई करणार किंवा काय उपाययोजना करणार?
मला वाटतं गेल्या 2-3 दिवसामध्ये एक आपलं जे फटाक्याचा कारखाना आहे त्या ठिकाणी आमची जी प्राथमिक माहिती आहे त्याच्यानुसार त्यांच्या जी हँडलिंग जी प्रोसेस असते, मिक्सिंग जी प्रोसेस असते, त्याच्यामध्ये ते वेगवेगळे केमिकल्स एकत्र मिसळत असतात. तर त्याच्यामध्ये त्यांच्याकडून काहीतरी कुठल्या तरी SOPचा त्यांनी फॉलो न केल्यामुळं दुर्घटना घडलेली आहे आणि 2 व्यक्ती जखमी झालेले आहेत. तर पुन्हा एकदा आम्ही आमच्या तहसीलदारमार्फत त्याची चौकशी करून घेऊ आणि त्यात जर समजा ह्याच्यामध्ये जर त्यांनी आम्ही दिलेल्या ज्या SOP आहेत त्याचा फॉलो जर त्यांनी केलेलं नसेल तर त्यांचा आपण ते जे लायसन आहे ते सस्पेंड पण करू शकतो किंवा रद्दही करू शकतो. तर आमच्याकडे साधारणतः संध्याकाळपर्यंत ह्याचा अहवाल येईल आणि त्यानंतर आम्ही पुढची कारवाई करू. याउपरी आमच्याकडे जे इथं बरेचसे जवळजवळ एक 50 ते 100च्या आसपास आमच्याकडं जे फटाका व्यावसायिक आहेत त्यांनासुद्धा आमच्याकडून विनंती राहील की आम्ही ज्या वेळोवेळी शासनानं घालून दिलेल्या एका वेळी किती साठा असावा त्या स्फोटकांचा, त्या रूममध्ये जे कर्मचारी हँडल करत असतात त्यावेळी किती साठा असावा याची जी मानकं शासनानं घालून दिले त्यापेक्षा जास्त साठा न करता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं बऱ्याच वेळा उन्हाळ्यामुळे सुद्धा त्या ज्वलनशील पदार्थांची आग लागू शकते आणि अशा कोणाच्या जीवितहानी निर्माण होऊ शकते. तर पुन्हा एकदा सर्व व्यावसायिकांना विनंती राहील की आपण जे शासनाने दिलेले मानक आहेत त्याचं पालन करण्यात यावं.
सर सर पण बहुतांश कारखाने शहराच्या बाहेर पाहिजे, पण काही कारखाने शहरातच आहेत. त्यामुळे मानवाजातीला म्हणजे मानवाला जीवितहानी होऊ शकते. अशा कारखानदाराच्या काय कारवाई करणार?
याच्यात तेच मग आपल्याला कसं केलं की आता आमच्याकडं फायर डिपार्टमेंटचे आम्ही त्यांचे गाईडलाईन घेतलेले आहे. तर किमान 100 मीटर आपलं जे आहे त्यांचा जो ज्या ठिकाणी हँडलिंग होतं त्याच्यापासून किमान 100 मीटर पण कुठलीही लोकवस्ती असणं अपेक्षित नाही आहे. याउपरी जर त्या आम्हाला लवकरच त्यांच्या जे फायनल गाईडलाईन्स आमच्याकडे येणार आहेत याउपरी ज्यांचं कोणाचंही जे मानवी व्यवस्थेमध्ये असतील त्यांनाच आम्ही जे लायसन्स सस्पेंड करू किंवा त्यांना स्थलांतरित होण्याची सूचना देऊ. धन्यवाद.